शिराळा येथील स्वर्गीय विनायकराव दादा देशमुख कृषी व शोध प्रतिष्ठानतर्फे शहरातील कस्तुराबाई जैन विद्यालय प्रांगणात भव्य कृषी मेळावा व उत्कृष्ट शेतकरी पुरस्कार वितरण सोहळ्याचं उद्घाटन राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके, तर प्रमुख अतिथी म्हणून अमरावतीचे आमदार सुलभाताई खोडके, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष महात्मे, सौ सुरेखाताई ठाकरे, पणन महासंघाचे माजी अध्यक्ष राजाभाऊ देशमुख, महाराष्ट्र शिक्षण समितीचे शिराळ्याचे अध्यक्ष मनोज देशमुख, तसेच आयोजक कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य अलका देशमुख, सरपंच अंकिता मिलिंद तायडे, अमरावती खरेदी विक्रीचे संचालक संजय भुयार, मंगेश काळमेघ, डॉक्टर सचिन देशमुख, भावना काळमेघ, कैलास देशमुख, सुरेश फरतोडे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. सर्वप्रथम या सोहळ्यासाठी राज्याचे कृषी मंत्री नामदार दत्तात्रयजी भरणे मामा यांचं आगमन होताच आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी मंत्री महोदयांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. तदनंतर स्वर्गीय विनायकराव दादा देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला मान्यवरांनी पुष्पांजली वाहून अभिवादन केलं. यावेळी बोलताना कृषीमंत्री नामदार दत्तात्रय भरणे म्हणाले की शेतकऱ्यांचं शिक्षण, प्रोत्साहन आणि सबलीकरणाचं उद्दिष्ट देऊन शासन शेतकऱ्यांच्या हिताला नेहमीच प्राधान्य देत आहे. आधुनिक कृषी विकासाच्या माध्यमातून शेतकरी व कृषी क्षेत्र अधिक समृद्ध करण्यासाठी एक कृषी विकासाचा आराखडा प्रत्यक्षात उतरविण्यासाठी सर्व कृषी संलग्नित यंत्रणांची सांगड घालून प्रभावी अंमलबजावणी होत असल्याचं कृषीमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान स्थानिक भागातील प्रगतिशील आणि प्रयोगशील शेतकऱ्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आलाय. आपल्या मार्गदर्शनात आमदार सौ सुलभाताई खोडके म्हणाले की शिराळा गावासोबतच ऋणानुबंध व्यक्त केला. शेतकऱ्यांच्या हितासाठी शासन चांगल्या पद्धतीने काम करत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी कृषी विकासासाठी अर्थसंकल्पात भरीव अशी तरतूद केली असल्याने बळीराजाला चांगला आर्थिक बळ मिळालंय. प्रगत कृषी विकास व समृद्ध शेतकरी व उन्नत महाराष्ट्र घडविण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी साथ देण्याचं आवाहन आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी केलंय. आपल्या अध्यक्षीय भाषणात महाराष्ट्र विधान परिषद सदस्य आमदार संजय खोडके यांनी सांगितलंय की महाराष्ट्रात कृषी प्रगत धोरण अवलंबिलं जात असून मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्राला कृषीविषयक योजनांचा लाभ मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. त्या बाबतीत विदर्भ व प्रामुख्याने अमरावती विभागात मात्र मागासलेपण दिसून येते. विदर्भात कृषी विकासाला चालना द्यायची असेल तर कृषी क्षेत्रात काम करणं, कृषी अधिकारी, कृषी व्यावसायिक, कृषी तज्ज्ञ व शेतकरी मित्रांच्या संघटनात्मक बांधणीतून काम करण्याची नितांत गरज आहे. अमरावती विभागातील कृषी विकासासंदर्भातील अडचणी व प्रश्न सोडविण्यासाठी सर्वांनी एकत्र मिळून आवाज उठविला तर आपल्याला न्याय मिळेल. यासाठी पश्चिम विदर्भातील शेती समृद्ध करण्यासाठी कृषी विकासाची मोठी चळवळ निर्माण व्हावी असे आवाहन आमदार संजय खोडके यांनी केलंय. तत्पूर्वी कार्यक्रमाची रूपरेषा मांडताना महाराष्ट्र शिक्षण समितीचे शिराळ्याचे अध्यक्ष मनोज देशमुख यांनी शिराळा गावातील कृषी, शिक्षण, सहकार, समाजकारण अशा विविध क्षेत्रातील आजपर्यंतच्या जडणघडणीवर प्रकाश टाकला. स्वर्गीय विनायकदादा देशमुख यांचा समृद्ध वारसा आपण पुढे नेणार असल्याचा विशेष विश्वास मनोज देशमुख यांनी व्यक्त केलाय. यावेळी शेतकरी बांधव, कृषी मित्र तसेच सहकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.